दसर वाईट प्रवृत्तीतून बऱ्या प्रवृत्ती वचपी हो दीस एक उत्साहचा दीस म्हणजे विजयाचा दीस म्हणून मनयतात वेगवेगळ्या आख्यायिका ह्या दिसा असतात विशेष करून नऊ दीस देवीन अथाग असे शस्त्र वापरून युद्ध केले आणि दहा हो विजयाचा दीस म्हणजे विविध रूपां देवीन घेतली महिशासूर नावाच्या राक्षसाक मारपाक आणि त्या राक्षसाक धाव्या दिसा जैत मिळय विजय मिळयला आणि तो धाव्या दिसाचो जैतच म्हणजेच आयचं हो दसरो सगळे भर जगभर दिसता आमच्या भारत देशात विविध रूपांनी साजरो जाता एक विजयोत्सव म्हणून ह्या विजयादशमीकडे पळली जातात वेगवेगळी आख्यायिका असा काही का, का जाग्या म्हणतात की नऊ रात्र अहोरात्र शस्त्र आणि हा उपयोग करून महिषासुरा मारलो म्हणून ती महिषासुर मर्दिनी दुर्गेचं रूप मानला जाता आणि विजय आनंद उत्सव म्हणून दहाव्या दिसा दसर म्हणून साजरा केला जाता खरं तर हे शरद ऋतू सध्या जो चालला तो शरद ऋतू आणि शरद ऋतूचा शारदोत्सव आणि ज्या शाळेनी शैक्षणिक क्षेत्रात सरस्वतीचे पूजन केले जाते आज खरंखर सगळ्या घरात शस्त्रांचे पूजन अवजारांचे पूजन केले जातात त्याच्या फाटल्यान इतिहास असंच असा की रामानुय विजय म्हणजे रावणाचे दहन केले तो दीस असं म्हणतात आणि रामायण रावांचा विजयोत्सव म्हणजेच रामान अयोध्येत परतलो आणि ह्या दिसा रावणाचं वध केलो म्हणूनही तो विजयोत्सव म्हणून दसऱ्याक आम्ही पळयता ह्या आईच्या दिसाचे महत्व इतलेच की पूर्वीच्या काळी अठरा बलुतेदार असले विविध असे बलुतेदार गावात काम करीत आणि त्यामुळे त्यांची अवजर प्रत्येक न्हावी आपलं काम करी इतर बांग, इतर गोसावी हे सगळे जे कोण बलुतेदार असले विविध मडवळ सगळ्या सगळ्या बलुतेदारांचा आईच्या दिसा आईच्या ह्या सणाच्या दिस त्यांच्या अवजारांचे पूजन करप आणि आई म्हाका दिसता सगळ्या देवस्थानां सुद्धा ह्या अर्थाई बोलुतादारां जितले बलुतादार अस्तित्वात असले असा आणि हे दिसून येतात दसऱ्याच्या निमित्तानं विविध असे त्यांचा सन्मान असा स्थान असा आणि ते विविध देवस्थानांत तुमका दिसून येतात आईच्या ह्या क्षत्रिय जे असतात क्षत्रिय हे शस्त्राची पूजा करतात कारण क्षत्रियांचं धर्म हो लढणे आणि त्या काळात शस्त्राचा उपयोग करपी क्षत्रिय आजच्या दिसा आपल्या कुलदैवतेक दे म्हणजे देवदेवतांक स्मरून त्या शस्त्रांचे पूजन करत कारण त्या लढताना त्या शस्त्राचा उपयोग करून त्यांच्याने विजय मिळवलो असे त्यांचे हे असा आणि आयच्या दिसा त्या शस्त्राची ते पूजा करतात विविध असे कष्टकरी लोक जे असतात ते आपल्या शेतकरी शेत वापरणाऱ्या अवजारांचा उपयोग करतात तसे प्रत्येक जण वाहन चालन आयच्या आधुनिक काळात वाहन हे नवे वस्तू आणि त्या वाहनाचे आपलं जीव अवलंबून असा त्यामुळे त्या वाहनाची सुद्धा पूजन म्हणजे प्रत्येक शिक्षणाच्या हातून वही पेन हा आज कालांतरान बदल झाला तर कालात मोबाईल सुद्धा एक विविध असे साधन झाले हे आधुनिक काळात त्याचं सुद्धा आज पूजन जवळपास फक्त आमच्या संस्कृती इतल्याच सांगता की ह्या सगळ्या गोष्टीचा बऱ्या एका उपयोग करतो आणि त्या बऱ्या उपयोग करूनच संसार जो असा तो आम्ही सांभाळपासून पर्यावरणाचे रक्षण करप आणि आम्ही वाईट प्रवृत्ती असा ती सोडून दिवप बरी प्रवृत्ती घेऊन आनंदान हो विजयोत्सव साजरा करच सगळ्यांना ह्या दसऱ्याच्या शुभेच्छा ह्या मी व्यक्त करतात द्यव बरे तुम्ही एन एच